आपण पाहत आहात Satyadarshan News. सर व्यवस्थापकांकडून लोहमार्गासह रेल्वे रेल्वेच्या कामाची तपासणी. सोलापूर नागपूरसाठी नवी रेल्वेगाडी वंदे भारतची वेळ बदलण्याचा प्रस्ताव. नागपुरासाठी नवी रेल्वेगाडी सुरू करण्यासह मुंबईतून सोलापूरकडे येणाऱ्या वंदे भारत सुपरफास्ट एक्सप्रेस सायंकाळी सहा वाजता सोडण्याचा प्रस्ताव रेल्वे बोर्ड बोर्डाकडे पाठवण्यात येणार आहे. शिवाय वंदे शिवाय वंदे भारतच्या भारतच्या तिकीट दरात कपात करण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे आश्वासन मध्य रेल्वेचे सरव्यवस्थापक रामकरण यादव यांनी दिले. येथील वाणिज्य प्रबंध कार्यालयात सोमवारी बैठकीत ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी, रेल्वे मंडळ व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे, वरिष्ठ वाणिज्य व्यवस्थापक लक्ष्मण रणयेवले आदी अधिकारी उपस्थित होते. यादव यांनी लातूर ते कुर्डुवाडी दरम्यानच्या लोहमार्गासह सुरू असलेल्या कामाची तपासणी केली. हुतात्मा एक्सप्रेसला जनरल डबा कमी केला असला तरी एस टी कोच आणि चेअर कार कोच वाढवण्यात आले आहे. त्याला चांगला प्रतिसाद आहे. सध्या तरी जनरल डबा लावण्याचे धोरण नसल्याचे रेल्वे प्रशासनाने स्पष्ट केले. पुणे येथून निघून सोलापुरात रोज सकाळी साडेदहा वाजता पोहोचू शकेल अशी पुणे सोलापूर सोलापूर नवीन गाडी सुरू करावी. विशाखापट्टणम एक्सप्रेसला दुधनी रेल्वे स्थानकावरून थांबा देण्यात या यावा. पंढरपूर ते वाराणसी नव्याने गाडी सुरू करावी. सिद्धेश्वर एक्सप्रेसला मोहोळ येथे थांबा द्यावा, अशा मागणीचे पत्र खासदार महास्वामींनी सरव्यवस्थापकांना दिले. Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.